पन्हाळा तालुक्यातील सावर्डे तर्फ असंडोली येथील जिल्हा परिषदेची नाविन्यपूर्ण व सुसज्ज अशी इमारत असणारी शाळा आहे. या ठिकाणी पहिली ते सातवी पर्यंतचे वर्ग भरत आहेत. ही शाळा पाहिली तर खाजगी शाळेलाही मागे टाकेल अशी सुसज्ज इमारत आपल्याला पाहावयास मिळते. सन 2021 साली शाळेचा पट 163वा होता, तोच शिक्षकांच्या कमतरतेमुळे 97 वर आलाय. गेल्या 5 वर्षांपासून या शाळेला प्रशासनाकडून शिक्षक मिळालेला नाहीये. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण मस्कर यांनी.
नमस्कार, माझं नाव सुभाष गणपती पाटील. या शाळेत माझे दोन विद्यार्थी, मी या शाळेचा पालक आणि माझी दोन मुले या शाळेत शिकत आहेत. हे शाळेची एवढी दांडगी इमारत आहे. या शाळेत आमची पटसंख्या 100 आहे आणि या शाळेत आम्हाला शिक्षक मिळावं यासाठी आमचं प्रयत्न चालू आहेत. तरी देखील पाठपुरावा करून देखील आम्हाला अजूनही शिक्षक मिळालेला नाहीत. तरी आमची विनंती आहे गावकऱ्यांच्या आणि शालेय शिक्षण कमिटीच्या माध्यमातून आमची विनंती आहे की आम्हाला ह्या ठिकाणी शिक्षक मिळावा, नाहीतर पुढील आंदोलन आम्ही करू.